मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे एकाच रात्री लाखो रुपयांचे सोने, चांदी, रोकड रक्कम चोरी झाल्याची घटना तालुक्यात झाली असून कळवाडी येथे एकाच रात्री 2 मोटारसायकल व 3 घरफोड्या झाल्या असून रात्री 2 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सावता रघुनाथ खैरनार व राकेश अण्णासाहेब देसले यांच्या दोघांच्या मोटारसायकल चोरट्यांनी लंपास केल्या. तसेच जिजाबाई सुपडू खैरनार यांचे 30 भार चांदी, 8 ग्राम सोने व गोपीचंद प्रभात आहिरे यांचे 4 तोळे सोने व 62,000 रुपये रोकड, तसेच सुनील माणसाराम देवरे यांचे 2,500 रुपये चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून लंपास केले असून या परिसरात आधी गुरेढोरे व शेतातील मोटर चोरीला जायच्या, परंतु ही मोठी चोरी झाली असून कळवाडी गावात ही घटना घडली असून चोरट्यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा व पोलिसांनी रात्री गस्त वाढवावी व चोरट्यांना जेलबंद करावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ देशमुख, बच्छाव राऊत, मेजर योगेश मुंडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून त्यावेळी पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
गोपीचंद पर्वत आहिरे, राहणार कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझ्या घरी रात्री साधारणतः 2 ते 2:30 वाजता चोरी झाली. त्याच्यात माझे जवळजवळ अंदाजे 3 ते 4 तोळे सोनं, हां 4 तोळे सोनं आणि रोकड 62 ते 65 हजारपर्यंत असतील. माझा वैयक्तिक दुधाचा धंदा असल्यामुळे मी घरात कधीही पैसे न ठेवता त्या पैसे ठेवायचं कारण तेच माझा धंदा असल्यामुळे मला पैसे ठेवावे लागतात. परत दुसरं असं, सकाळी साधारणतः 10-10:30 वाजता पोलीस आले. त्यांनी पंचनामा केला. नुसता पंचनामा करून काही उपयोग नाही. जर पंचनामाची व्यवस्थित विल्हेवाट नाही लावली तर आम्ही माझ्या शेजारीही झाली, त्याही बाईची परिस्थिती तशीच. आम्ही अतिशय कष्टाने पैसे कमवतो आणि ते ठेवतो. त्या बाईची तशीच परिस्थिती आहे. ती साधारण रोजे जाते. मी सुद्धा दुसऱ्याच्या म्हशीचं दूध काढून घरी आणतो. माझेसुद्धा कष्टाचेच पैसे आहेत. जर याचं 3 ते 4 दिवसात विल्हेवाट लावली नाही तर आम्ही पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसू, ही माझी कळकळीची पोलीस स्टेशनला विनंती आहे. तुम्ही कृपा करून कुठल्याही परिस्थितीत 4 दिवसात आम्हाला त्याचा पाठपुरवठा न करता त्याला डायरेक्ट इथं घरी आणायचं, जो असेल तो, त्याला कुठल्याही परिस्थितीत ठेवायचं नाही. आणि आत्ता ही पहिलीच वेळ नाही, तर याच्या अगोदर 2, 2.5, 3 वर्षापासून असंच चालू आहे. 2 महिन्यानंतर मोटरसायकली, घरफोड्या, आमच्या इथं कमीत कमी जवळजवळ 25 ते 30 मोटरसायकल गेले असतील. त्याचीसुद्धा आजपर्यंत पोलीस स्टेशनने कुठलीही कारवाई केली नाही. कारवाई केलीही असेल तर ती तिकडच्या तिकडे, गावात कुठलीच कारवाई नाही. तरी कृपया तुम्ही मला हात पाय पडून नम्र विनंती आहे, जर तुम्ही ह्या आजच्या घरफोडीमध्ये याचा पूर्ण तपास नाही लावला तर आम्ही तुम्हाला साधारणतः 3 ते 4 दिवसाची मुदत देतो. 3 ते 4 दिवसानंतर जर याचं काही आम्हाला कुठलाही काही न झालेलं दिसलं तर आम्ही.
वैशाली अनिल खैरनार, राहणार कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आमच्या इथे काल रात्री सुमारास 2 ते 3च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. त्यात आमचे जवळजवळ माझ्या सासूबाईचे 30 भारचं कडं गेलं, माझ्या देराची 5 ग्रॅमची अंगठी गेली, त्यात नंतर माझ्या लहान मुलीचं 3 ग्रॅमचे कानातले गेलेले आहेत आणि त्यात नंतर लहान बाळांचे काही थोडेफार चांदीचे दागिने होते, तेही चोरट्यांनी चोरून नेलेत.
एवढ्या मोठ्या चोऱ्या होई राहिल्या, दोन दोन चार चार बा 21 दिवस एक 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 दिवस बा चार चार पाच पाच चोऱ्या होती. डिपार्टमेंट यावर काही दक्षता घेत नाही. याने काहीतरी डिपार्टमेंटने दक्षता घेतली पाहिजे. लोकांच्या चोऱ्या होतीस, लोकांच्या गाड्या जातीस. आज दोन गाड्या गयात, पहिले गाड्या गयात, त्यावर काहीच क्रिया नाही. घरपोड्या पहिले जायात, आता फक्त पोलीस येतच, पंचनामा करले तर निघी जातच.
घरपोड्या किती झाल्या बाबा आता?
हां,
घरपोड
चार घरफोड्या झाल्या, गाड्या दोन गाड्या गेल्या, याच्यावर काही क्रियाच नाही. एवढं मोठं पोलीस स्टेशन आहे, लोक इथं पोलीस ठेवायला पाहिजे डिपार्टमेंटनी. एवढं करा.
साहेब देसले, रात्री 2 वाजून 40 मिनिटांनी माझी गाडी स्प्लेंडर प्लस माझ्या दारासमोरून चोरून घेऊन जाण्यात आलेली आहे. तरी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी. त्याच बाबतीत अजून सांगायचे झालं तर गावात 4 घरफोड्या झाल्या आहेत, तर सखोल चौकशी करा आणि आम्हाला न्याय मिळावा.
गाडी कधी गेली?
गाडी रात्री 2 वाजून 40 मिनिटांनी.